शेतकरी मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ असा आहे की आता पुढच्या महिन्यात मार्गशीर्ष महिना येतोय, त्या सीझनमध्ये मोगऱ्याला चांगला रेट असतो, म्हणजे भा कळीला चांगला रेट असतो. म्हणून आता कसं थंडी पण कमी झालेली आहे आणि गरमी थोडी वाढलेली आहे. तर मागील दोन दोन ते तीन बहरमध्ये बऱ्यापैकी भाव भेटला, चांगला सांगता येणार नाही. तर आता मार्गशीर्षची तयारी आता चालू आहे, म्हणजे कटिंग करण्याची तयारी चालू आहे. कटिंग करतात ते आता कशी कटिंग करतात आता बघू.
इकडे ते तुम्हाला दाखवतो मी.
हा तीन तीन बहर घेऊन झालेला आहे आणि फांद्या लांब झालेल्या आहेत. याला येणारा जो नवीन पुढचा बहर आहे तो चांगला येणार नाही किंवा जास्त कळ्या येणार नाही, म्हणून त्याला कट करणे किंवा कापणे खूप गरजेचं आहे. तर ते आता कसे कापतात किंवा कट करतात ते तुम्हाला दाखवतो. आता बघू शकता ही लाईन कशी कट करायला लावलेली आहे, ही बघू शकता तुम्ही. हे बघा, ज्या लांब लांब येणाऱ्या फांद्या आहेत त्या अशा कापल्या जातात, जेणेकरून पुढच्या वेळेस जो नवीन फुटवा येतो तो व्यवस्थित येतो किंवा जास्त फांद्या येतात आणि नवीन फुटवे चांगले येतात. आता हा बघा, हा कटिंग केलेला आहे, ही लाईन कटिंग केलेला आहे. जवळजवळ एक, दोन, तीन आणि ते तिकडचे चार चार लाईन कट करून झालेले आहेत. आणि हा कचरा कसा पडतो बघा मध्ये, लाईनच्या मध्ये, हे बघा. त्याच्यानंतर हा कट करायचा आहे. आता बघू शकता इथे कसा कट केला जातो आहे. त्याला आकार पण चांगला येतो, शेप पण चांगला येतो, कटिंग केल्यामुळे दिसतो पण चांगला. जे नवीन फुटवे येतात ते पण चांगले येतात, जोमदार येतात.